आपली रोपं लावून तयार झालेली आहेत. नमस्ते, काळी हळद संशोधन केंद्रामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण काळ्या हळदीच्या रोपांचं बॉक्सचं अनपॅकिंग कसं करायचं, इथपासून ते रोप लावायचं कसं, कुंडीमध्ये कसं लावायचं, पुढे जाऊन त्याची काळजी कशी घ्यायची, ह्या सर्व गोष्टी समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. यासाठी लागणार आहे आपल्याला शेणखत, गांडूळ खत, माती, त्यानंतर ग्रो बॅग, त्यानंतर आपल्याला लागणार आहेत रोपं, पाणी आणि नारळाच्या करवंटीचे तुकडे. आता आपण काळ्या हळदीच्या रोपांचा बॉक्स अनपॅक करूया. तर त्याला बाहेरून पावसाचं पाणी लागू नये यासाठी म्हणून या प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये पॅकिंग केलेलं आहे. त्याला व्यवस्थित आपण कट करून घेऊया. हा दोन्ही साईडने आपण ओपन करून घेतलाय. अशा पद्धतीने हा बॉक्स असतो. हे फर्स्ट रोप आहे, हे सेकंड रोप आहे आणि हे थर्ड रोप आहे. आता हे रोप आपण ओपन करूया.
हे रोप आपण काढलं अशा पद्धतीने. ही रोपं आपण जेव्हा बाहेर काढतो ह्या पुठ्ठ्यामधून तेव्हा थोडं काळजीपूर्वक काढायचं. शक्यतो सेलोटेप आपण जोरात ओढण्याच्या ऐवजी आपण जर त्याला असं कटरने कट केलं तर ते इझिली फाटणार आहे. आणि खालच्या साईडने पण जर आपण अशा पद्धतीने कटरने कट करूया सेलोटेपला, कारण बरेच वेळा आपण सेलोटेप हाताने ओढण्याचा प्रयत्न करतो आणि जेव्हा ओढतो तेव्हा आतमधला जो रोपाचा अंकुर आहे, पानाचा भाग आहे, तो तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याला असं व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने ओपन करायचं आहे. सो ही सर्व रोपं आपल्याला अशी बाहेर काढून घ्यायची आहेत. सो ही तीन रोपं. आम्ही नेहमीच अशा प्रकारे रोपांना जेव्हा पानं फुटण्याची स्टेज असते अशा वेळची रोपं आम्ही तुम्हाला पाठवत असतो आणि पूर्ण पार्सलमध्ये ते कुठेही डॅमेज होणार नाही अशा पद्धतीचं त्याचं स्पेशल पॅकिंग हे असतं. आता हे आपण ओपन करूया. ओपन करताना पण ही पिशवी काढताना आपल्याला अलगद काढायची आहे. अगदी हे रोप नुकतीच अंकुरित होऊन त्याला पानं यायला सुरुवात आहे अशा स्टेजचं आहे, त्यामुळे ते अगदी छान नवजात शिशूसारखं आहे. त्यामुळे तितक्याच डेलिकेटली आपण त्याला हँडल केलं पाहिजे. पिशव्या काढण्यासाठी, सेलोटेप फोडण्यासाठी म्हणून कुठेही जोर जबरदस्ती आपल्याला त्याला करायची नाहीये. शक्यतोवर सेलोटेप जे आहेत ते काढण्यासाठी जर आपण कटरचा वापर केला तर जास्त चांगलं होईल. अशा पद्धतीने कटरने कट करून घेतल्यानंतर आपण अलगद असं रोप बाहेर काढू शकतो. अतिशय काळजीपूर्वक पॅकिंग केलेलं दिसतच आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. हे अगदी अलगद आपल्याला काढायचं आहे.
हे आपण अशा पद्धतीने दुसऱ्या रोपाला सुद्धा पिशवीतून बाहेर काढलेलं आहे. आता ही रोपं आपण काढलेली आहेत. आता ह्या रोपांना आपल्याला कुंडीमध्ये लावायचं आहे. आता मी इथे ग्रो बॅग घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीच्या बॅग्स तुम्हाला मार्केटमध्ये पण मिळू शकतात किंवा जर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही आमच्याकडून सुद्धा मागवू शकतात. ग्रो बॅगमध्ये काय होतं, आता इथे आपल्याला हळदीचं रोप दिसतंय. हे रोप जेवढं वाढतंय ना तेवढंच ह्याच्या खालची कंद पण वाढतायत. त्यामुळे आपल्याला खाली निमुळती अशी कुंडी नकोय. आपल्याला खालच्या साईडला जर कंद मोठी व्हायला पाहिजे असेल तर त्या रोपांना खाली वाढण्यासाठी भुसभुशीत माती पण तेवढीच गरजेची आहे. मग ही भुसभुशीत माती इथे अशा पद्धतीच्या ग्रो बॅगमध्ये आपण जेव्हा भरतो किंवा तुमच्याकडे जर एखादा टब असेल मोठा किंवा बकेट असेल किंवा पेंटची बकेट असेल तर अशा पद्धतीच्या बकेट्समध्ये किंवा अशा ग्रो बॅग्समध्ये आपण ही रोपं लावू शकतो. आता ही रोपं ह्या सिंगल सिंगल ग्रो बॅग्स आहेत, एक एक रोप लावण्यासाठी म्हणून. काही ग्रो बॅग लांब लचक पण मिळतात, त्याच्यामध्ये पण आपण मल्टिपल रोपं ही एकत्र लावू शकतो. सो आता मी तुम्हाला दाखवते लावून ग्रो बॅगमध्ये रोपं कशा पद्धतीने लावायची आहे. या ग्रो बॅगला पाणी जाण्यासाठी म्हणून खालच्या साईडला होल दिलेले आहेत, तर त्या होलांमधून पाणी निघून जाणार आहे. आता ही ग्रो बॅग मी ओपन केलेली आहे. ह्या ओपन केलेल्या ग्रो बॅगमध्ये मी सुरुवातीला काही खडी टाकते, काही दगड आणि खडी अशी खाली टाकते, म्हणजे खाली चिखल होणार नाही. खालच्या भागामध्ये आपण काही खडी टाकलेली आहे. ओके, आता या खडीच्या वरती ज्या ठिकाणी ग्रो बॅगचं होल आहे इथे, त्या ठिकाणी मी एक नारळाची कपची लावते अशा पद्धतीची, आणि ती मला अशी लावायची आहे की त्याच्यातून पाणी वाहून गेलं पाहिजे आणि ते होल बुजलं नाही पाहिजे, म्हणून तिला मी अशा पद्धतीने ठेवली आहे. त्याच्यावर थोडीशी खडी अजून लावून देते. आता हे होल बुजू नये यासाठी ही नारळाची कपटी मी अशा पद्धतीने लावतीये की जेणेकरून तो पार्ट ओपन राहील खालून आणि त्याच्यातून आरामशीर पाणी बाहेर जाऊ शकेल. तर ती कपची हलू नये म्हणून मी थोडेसे खडे अजून टाकले आजूबाजूला त्याच्या. थोडक्यामध्ये ग्रो बॅगचा खालचा भाग आपण असा थोडासा खड्यांनी किंवा जर तुमच्याकडे कोळसे असतील तर कोळसे वगैरे पण तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. खालचा भाग जो आहे छोटासा म्हणजे साधारणतः 2 इंचाचा भाग हा आपण खड्यांनी भरून घेतलाय. आता आपल्याला याच्यात टाकायची आहे माती. आता माती टाकताना खालचा भाग हा थोडासा मातीने आपण भरूया.
ह्याच्यामध्ये तुम्ही काळी माती, लाल माती, भुरी माती, कुठली जी माती तुमच्याकडे उपलब्ध असेल ती माती तुम्ही वापरू शकताय. साधारणतः बॅग, पाव बॅग भरली आपली, 1/3 बॅग म्हणता येईल तेवढी बॅग भरली आता आपली. आता पुढे आपल्याला माती, गांडूळ खत आणि शेणखत यांचं मिश्रण आपल्याला पुढे भरायचं आहे. सो आता ह्या घमेल्यामध्येच मी शेणखत, गांडूळ खत आणि माती यांचं मिश्रण बनवतेय. ह्याच्यामध्ये मी थोडं टाकलंय गांडूळ खत, थोडं टाकलंय शेणखत आणि हे मी थोडंसं कालवतेय. तर हे कालवलेलं मिश्रण मला ह्याच्यामध्ये टाकायचंय. आता साधारणतः बॅग मी अर्ध्यापर्यंत भरलेली आहे. ओके, आपली बॅग बघा अर्ध्यापर्यंत भरली गेली. ओके, आता अर्ध्यापर्यंत बॅग भरल्यानंतर यामधलं एक रोप आपल्याला ह्याच्यामध्ये लावायचं आहे. बॅग अर्ध्यापर्यंत भरल्यानंतर आपल्याला रोप लावायचं आहे. त्यासाठी या रोपाला मी ही जी पिशवी आहे बाहेरची ही मी कट करणार आहे. हळदीला छानपैकी मुळं फुटलेली आहेत. ही जी मुळं आलेली आहेत ना, आता ही छान पद्धतीने हा जो गोळा आहे मातीचा हा फुटू नाही द्यायचा, हा असाच्या असा ठेवायचा. ह्याला हुंडी असं म्हणतात. आता ही हुंडी फुटू नाही द्यायची, हिला आपल्याला मध्यभागी बरोबर ठेवायची. हिला मी मातीमध्ये मध्यभागी ठेवली आहे आणि त्याच्या अवतीभोवती आपल्याला परत शेणखत, गांडूळ खत आणि माती ह्यांचं मिश्रण आपल्याला भरायचं आहे. तुम्हाला लक्षात आलं असेल, साधारणतः ज्या ठिकाणी आपली हळद असणार आहे, म्हणजे ह्याच्या आतमध्ये जे हळदीचं कंद आहे त्या कंदाच्या अवतीभोवती शेणखत, गांडूळ खत आणि माती यांचं मिश्रण आहे. जर तुम्हाला तुमच्या एरियामध्ये देशी गाईचं शेणखत मिळालं तर ठीक, जर ते मिळत नसेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात. आमच्या गोशाळेतलं देशी गाईचं शेणखत आम्ही तुम्हाला पाठवून देऊ शकतो. त्याचबरोबर देशी गाईच्या शेणापासून बनवलेलं गांडूळ खत देखील आपल्याकडे उपलब्ध आहे, ते सुद्धा तुम्ही आमच्याकडून मागवू शकता. आता हे साधारणतः एवढं भरून झालंय आणि अतिशय भुरभुरीत आहे बघा, कोंब त्याच्यातून वरती आलेला आहे.
आणि ही माती आपण तेवढ्या प्रमाणात भरली आहे, साधारणतः एका पेराचं म्हणजे एका इंचाचं अंतर आपण इथे सोडलेलं आहे. ओके, ही एवढी जागा आपण त्याला मोकळी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आता त्याच्यातला जो मातीचा जो हुंडी आली होती तुमच्याकडे, ही हुंडी आपण अशा पद्धतीने त्याला थोडंसं प्रेस करून त्याच्यामध्ये माती सलग करून घेतली आहे. आता हे रोप ह्याच्यामध्ये कम्प्लिटली लागलेलं आहे. आता हे लागल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला अतिशय थोडंसं असं पाणी टाकायचं आहे, अतिशय थोडं असं पाणी द्यायचं आहे. पहिल्या दिवशी साधारणतः ही संपूर्ण माती भिजेल एवढं पाणी आपल्याला द्यायचं आहे. साधारणतः अर्धा मग इतकं पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. So that's it. आपली रोपं लावून तयार झालेली आहेत. ही रोपं अशा पद्धतीने लावून झालीत की ती आपण घरामध्ये किंवा घराच्या बाहेर कुठेही ठेवू शकतो. म्हणजे जर तुमचं हॉल, बेडरूम, किचन अशा जागा असतील तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही एक एक रोप ठेवू शकतात. किंवा तुमच्याकडे जर गॅलरी असेल, गच्ची असेल किंवा खिडकी असेल तर त्या खिडकीमध्ये किंवा थोड्या उजेडाच्या ठिकाणी तुम्ही ही रोपं ठेवू शकता. ही सर्व रोपं तुम्ही एका ठिकाणी एकत्र पण ठेवू शकतात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतात.
आपल्याकडे जर घराबाहेर ठेवायला जागा असेल तर घराच्या अवतीभोवती सुद्धा आपण ही रोपं ठेवू शकतो. फक्त एकाच गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपल्याला एक्झॅक्ट दक्षिण दिशेला घरामध्ये ही रोपं लावायची नाहीयेत. दक्षिण दिशा सोडून उर्वरित 3 मुख्य दिशा आणि 4 उपदिशा या साईडला तुम्ही ही रोपं लावू शकतात. आणि जर तुमच्याकडे अगदीच अंधारी जागा असेल आणि तुमच्याकडे रोपं ठेवायला दुसरी जागाच नसेल तर तुम्ही अशा ठिकाणी जरी ही रोपं ठेवली तरी या रोपांना काही खूप उन्हाची अशी कडक उन्हाची गरज नसते. आठवड्यातून दोनदा तीनदा तुम्ही त्याला जरा वेळ उन्हामध्ये बाहेर ठेवलं, त्यानंतर परत त्याला घरात आणलं, असं देखील तुम्ही करू शकता. ह्या रोपांना कायम कधीच असं खूप जास्त चिखल होईल एवढी माती, एवढं पाणी टाकायचं नाही. माती याची भुसभुशीत असली पाहिजे. जेवढी याची माती भुसभुशीत असेल तेवढं खालचे जे कंद आहेत ते मोठे होणार आहेत. आणि माती जर एकदम घट्ट असेल, कडक असेल किंवा चिखल असेल तर ही कंद ग्रो होणार नाही. तुम्हाला रोप मोठं झालेलं दिसेल पण कंद ग्रो होण्यासाठी त्याला खाली माती पाहिजे आणि जेवढी माती जास्ती असेल तेवढे खालचे कंद सुद्धा ग्रो होणार आहेत, मोठे होणार आहेत. त्यामुळे आता ह्याला आपल्याला पाणी कसं द्यायचं, तर साधारणतः पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही आठवड्यातून दोनदा तीनदा जरी पाणी घातलं किंवा एक दिवसाआड पाणी घातलं तरी चालतंय. आणि पाणी घालताना साधारणतः अर्धा मग इतकं पाणी आपल्याला एका कुंडीला घालायचं, अर्धा मग पाणी एका कुंडीला. आता अर्धा मग म्हणजे साधारणतः अर्धा लिटर पाणी एका कुंडीला घालायचंय. आता जर माती तुम्हाला एकदम चिखल दिसते तर वरून अजून पाणी याच्यामध्ये टाकायची गरज नाहीये. माती कशी असली पाहिजे, साधारणतः आपण जेव्हा चहा उकळतो आणि उरलेली जी पावडर बघतो, चहाची पावडर बघतो, तर ती पावडर कशी असते, हातात घेतली तर गोळा होते, पण जेव्हा आपण हात सोडतो तेव्हा पावडर परत मोकळी होते. अशा पद्धतीची जर माती आपल्याला ठेवता आली म्हणजे तेवढाच ओलसरपणा आपल्या जर मातीमध्ये असेल तर हळदीची कंद खूप छान पद्धतीने वाढणार आहेत. त्यामुळे कायम चेक करायचं. अधूनमधून तुम्ही साधारणतः 15-20 दिवसांनी जर वरचेवर त्याची माती अशी जर थोडीशी भुसभुशीत केली किंवा थोडीशी अशी आपण खुरप्याने जर थोडीशी सरळ केली तर चालू शकते. पण फार जास्ती खोलवर जायचं नाहीये, कारण फार जास्ती खोलवर गेलं तर आतमध्ये जो हळदीचा कंद आहे त्याला इजा होऊ शकते. त्यामुळे वरचेवर आपण माती भुसभुशीत करू शकतोय. अधूनमधून महिन्यातून एखाद्या वेळी तुम्ही त्याला ओंजळभर गांडूळ खत जर टाकलं तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. ज्या दरम्यान म्हणजे साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पावसाचं प्रमाण कमी होतं आणि हवेमधला दमटपणा पण कमी होतो, तेव्हा मात्र तुम्हाला ह्याला रोज अर्धा लिटर पाणी टाकायची गरज आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर त्याची काळजी घेतली तर साधारणतः नोव्हेंबर महिन्याच्या दरम्यान ही रोपं आपली मॅच्युरिटीला येतात. ही रोपं आता तुम्हाला इथे जे रोप दिसतं आहे ह्या रोपाप्रमाणे वाढतात. साधारणतः 1 ते 1.5 फुटापर्यंत ही रोपं वाढत असतात आणि त्याचवेळी त्याच्या खालच्या साईडला आतमध्ये कंद सुद्धा डेव्हलप होत असतो. ही रोपं साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान मॅच्युरिटीला यायला लागतात. मॅच्युरिटीला येतात म्हणजे काय होतं की त्याची पानं थोडीशी पिवळी पडायला लागतात. मग तेव्हा जेव्हा पानं पिवळी पडायला लागतात त्यानंतर साधारणतः नोव्हेंबर महिन्यानंतर आपण पाणी जरी रेग्युलर देत असू तरी पानं तुम्हाला हळूहळू पिवळी होताना दिसतील. पानं पिवळी होत आहेत नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान म्हणजे तुमचं रोप हे मॅच्युरिटीला येत आहे. साधारणतः डिसेंबर महिन्यापर्यंत सर्व तुम्ही रेग्युलर काळजी घेतली तरी सुद्धा पानं पूर्ण पिवळी पडायला लागतात. त्यावेळी मात्र तुम्हाला पाणी थांबवायचं आहे. पाणी थांबवल्यानंतर काही दिवसानंतर रोपं पूर्ण मलूल होऊन जातील आणि पूर्ण पानं त्याची पिवळी पडतील आणि पिवळी पडून ती गळून पडते. जेव्हा ती स्टेज येते तेव्हा तुम्ही ही कुंडी उपडी करू शकतात. उपडी करून त्याच्यामध्ये जो तयार झालेला कंद असेल तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. कुंडी उपडी करून जेव्हा तुम्ही काढतात तेव्हा तुम्हाला आतमध्ये हळदीचा कंद मिळू शकतो. हा जो कंद आहे हा कंद किती साईजचा असेल हे सर्व काही तुम्ही मधल्या काळामध्ये त्याची काय काळजी घेतली आहे, त्याला माती कशी मिळाली, त्याला खत कसं मिळालंय, पाणी कसं त्याला योग्य प्रमाणात मिळालंय की नाही, ह्या सगळ्या गोष्टींवर अवलंबून असतं. किंवा कुंडीची साईज काय, जर कुंडीची साईज छोटी असेल तर त्याची वाढ खुंटते. म्हणजे ज्या पद्धतीने आपण बोन्साय करतो बघा, त्याची आपण त्याला जर साईजच कमी दिली तर मोठं झाड सुद्धा बोन्साय सारखं खुरटतं. त्याच पद्धतीने जर कुंडीची साईज खूप छोटी असेल किंवा खालच्या साईडला जर निमुळती असेल, त्याला पसरायला जागा नसेल तर मग आतलं कंद छोटं राहतं. हे जे कंद आहे त्याची साईज ह्या सगळ्या गोष्टींवरती अवलंबून असते. आणि मग ते जे वाढलेलं कंद असतं ते आपण काढून घ्यायचं आहे, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचंय साधं, त्याच्यावरची माती जी असेल ती निघून जाईल अशा पद्धतीने पाण्याने धुवून घ्यायचंय. त्यानंतर 2 दिवस त्याला घरामध्येच ओपनमध्ये सुकवायचं, सावलीमध्ये. आणि सावलीमध्ये ते कोरडं झालं की त्याला तुम्ही कुठल्याही चांगल्या स्वच्छ सुती रुमालामध्ये गुंडाळून ठेवायचंय. त्याला तुम्ही देवापाशी ठेवू शकतात, कपाटामध्ये ठेवू शकतात किंवा कुठल्याही चांगल्या पॉझिटिव्ह जागेमध्ये ठेवायचंय. ह्या कंदांना पुढच्या वर्षी तुम्ही साधारणतः मे महिन्याच्या दरम्यान पुन्हा अशा पद्धतीने मातीमध्ये लावू शकता आहात. बरं, आता ही जी रोपं लावलेली आहेत ही रोपं आता नुकतीच लावली आहेत. ही साधारणतः 8-10 दिवसात त्याला एक पान फुटायला लागेल, हळूहळू ती मोठी व्हायला लागते. त्या दरम्यान नेहमी येणारा प्रश्न असतो की आमच्या रोपाला काळी रेष नाही आली आहे. काळ्या हळदीला अशा पद्धतीची काळी रेष येते मध्यभागी, काळी किंवा जांभळी, पर्पल, लालसर अशी म्हणता येईल. काळी हळद म्हणजे काळी रेष आणि पांढरी हळद म्हणजे पांढरी रेष असं नसतं. सर्व प्रकारच्या ज्या हळदी असतात ज्यांना अशा पद्धतीची रेष असते त्याचा जो कलर असतो तो लालसर, जांभळट, काळपट, ग्रे अशा पद्धतीचा असतो. आता ही जी रेष आहे, आता नवीन मधलं नवीन पान जरी असेल ना तरी अशा पद्धतीची लाईन त्याच्यामध्ये दिसते. पण कधी कधी जर त्या रोपाला मोठं होताना जर ऊन नसेल मिळालं किंवा तुमच्याकडे येताना किंवा आपण जेव्हा पॅकिंग ओपन करतो त्याच्यामध्ये आतमध्ये असताना पान मोठं झालेलं असेल तर जेव्हा त्याला ऊन मिळत नाही, जेव्हा त्याला मोकळी हवा मिळत नाही किंवा ज्याला त्याला पोषण जरा कमी मिळालेलं असतं तेव्हा तुम्हाला ती काळी रेष त्याच्यामध्ये दिसणार नाही. पण त्यानंतर मात्र जर तुम्ही त्याला रेग्युलरली सनलाईट मिळाला किंवा रेग्युलरली त्याला सगळं चांगलं वातावरण मिळालं तर प्रत्येक पानावरती तुम्हाला पुढे जाऊन काळी रेष दिसणार आहे. एक गोष्ट आवर्जून लक्षात घेण्यासारखी आहे, एखाद्या पानावरती जर काळी रेष नसेल तर ती काळी हळद नाही असा होत नाही. अशा प्रकारे या कृष्ण हरिद्रेची म्हणजेच काळ्या हळदीची आपल्या घरी लागवड झालेली आहे. ही कृष्ण हरिद्रा तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर सुख, शांती, समृद्धी आणि आनंदाचे क्षण घेऊन येऊ दे, हीच तिच्या चरणी प्रार्थना. अशा पद्धतीने काळ्या हळदीच्या रोपांची लागवड कशी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता दिलेली आहे. या संदर्भातल्या अधिक माहितीसाठी आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला अधिक अधिक बघायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.